नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे आपली ती आहे संजय गांधी niradhar Yojana. आणि या योजनेच्या अंतर्गत तुमचे बरेचसे मला प्रश्न आलेले आहेत आणि तुमच्या सर्व प्रश्नांवरती आपण उत्तरं सुद्धा दिलेली आहेत. त्याचबरोबर आपले संजय गांधी niradhar योजनेच्या अंतर्गत जे काही तुम्हाला डीबीटी मार्फत दीड हजार रुपये येतात त्या संदर्भात सुद्धा आपण सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एकदा आपले जे जुने व्हिडिओ आहेत ते सुद्धा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला जर या योजनेच्या अंतर्गत जर हप्ता मिळत नाही किंवा मिळाला नसेल तर ते तुम्हाला समजेल की कशामुळे मिळालेला नाही आणि तुम्हाला काय करायचं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भामध्ये बरेचसे प्रश्न आले की ताई आता हप्ता आला नाही का, तर तसंच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या एकोणतीस एप्रिल रोजी या योजनेच्या अंतर्गत वितरण झालेलं आहे आणि बऱ्या बऱ्याच नागरिकांना संजय गांधी niradhar योजनेच्या अंतर्गत हा लाभ मिळालेला आहे. तुम्हाला लाभ मिळाला नसेल, काय अडचण आहे काय नाही, जरा कमेंटमध्ये जर तुम्ही मला सांगितलं की काय प्रॉब्लेम आहे तर आपण त्याच्यावर तुमच्या प्रश्नांवरतीच आपले सर्व व्हिडिओ असतात. तर आता जर या योजनेच्या अंतर्गत हप्ता येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मी हे तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक नाही का, म्हणजेच तुम्ही बँकेत जाऊन तुमचं आधार लिंक केलं नाहीये का, किंवा तुम्ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे होते तुम्ही ते केले नाहीत का, काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत, एकदा ते सुद्धा चेक करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की आता जो काही जी आर येतो या योजनेच्या अंतर्गत, तर तुम्ही आता सर्वजण मला जे विचारत आहात की ताई जून संदर्भामध्ये काही माहिती आहे का, तर आणखीन तरी या योजनेच्या अंतर्गत जी आर आलेला नाही. मागच्या महिन्यामध्ये जो जी आर आला होता तो मी तुम्हाला सांगितला होता आणि त्याचे त्याचा हप्ता सुद्धा आलेला आहे. तर एक ऍक्च्युली मला एक सांगायचं आहे या ठिकाणी, कुठल्याही योजनेचा अंतर्गत जर जेव्हा वितरण होणार असेल तेव्हा जी आर येतोच असं अजिबात नाही. आता थोडंसं कसं, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो निधी वळवलेला आहे आता आपल्या या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, म्हणून तो जी आर आला. मागच्या वेळेसही तसंच काहीतरी झालं होतं म्हणून जी आर आला होता. तसंच संजय गांधी niradhar योजनेचंही आहे. आता आपल्या सर्वांना या योजनेच्या अंतर्गत डीबीटीशी जोपर्यंत आपला अकाउंट लिंक नाही तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, म्हणून ते सारखं सारखं जी आर काढतात, कारण तुम्हाला समजावं की या योजनेच्या अंतर्गत जे काय आहे ते वितरण होत आहे आणि हे पैसे तुम्हाला डीबीटीच्या अंतर्गतच मिळणार आहेत, म्हणून ते जी आर येतात. तर प्रत्येक वेळेस जी आर येईलच असं अजिबात नाही, कधी जी आर येत नसतात, डायरेक्ट तुम्हाला वितरण होत असतं. पण थोडेफार कुठंतरी अडचणी असतात, तुम्हाला समजत नाही, म्हणून त्याच्यासाठी सरकारकडून जी आर काढले जातात. आता सध्या तरी जी आर काढले जात आहेत. आता संजय गांधी niradhar योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळत नसेल, जसं मी सांगितले सर्व प्रोसेस करून घ्या. आणि आता तरी अजून जून महिन्याच्या हप्त्या संदर्भामध्ये काहीही अपडेट आलेली नाही. ती अपडेट आली किंवा जी आर आला तर मी लगेच तुम्हाला सांगणारच आहे. पण मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेला ही जी आर आला होता आणि आता सुद्धा आपण पाहूया दोन दिवसामध्ये जी आर वगैरे काही येतो का. त्याचबरोबर पण सध्या तरी मी संजय गांधी niradhar योजनेच्या अंतर्गत जर तुम्हाला लाभ मिळत नसेल तर तो कशामुळे मिळत नाही, तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक नसेल किंवा ते ऍक्टिव्ह नसेल किंवा मग तुम्ही डॉक्युमेंट सगळे जसं मी सांगितलं मगाशी ते दिले नसतील, जर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं नसेल तरी सुद्धा तुम्हाला योजनेच्या अंतर्गत या लाभ मिळणार नाही. हे सुद्धा एकदा चेक करून घ्या. तुम्ही तुमचा उत्पन्नाचा दाखला दिलाय का, हयातीचा दाखला दिलेला आहे का, तुमच्या बँकेचं passbook, Aadhaar card, PAN card, तुमचे फोटो सर्व काही तुम्ही ते तहसील कार्यालयामध्ये दिलं आहे का. जर दिलं नसेल तर हे लवकर तुम्ही काम करून घ्या, म्हणजे जेव्हा जूनच्या हप्त्यासंदर्भात काहीही अपडेट आली तर लगेच जेव्हा ते वितरण होईल तुमच्या अकाउंटला ते पैसे जमा होतील. जर तुमचं असं काही काम राहिलं असेल जे मी सांगितलेलं आहे ते काम जर राहिलं असेल तर ते काम तात्काळ करून घ्या, म्हणजेच तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जो लाभ आहे आपला येणारा जून महिन्याचा तो तुम्हाला लगेच मिळेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचण यायला नको. नाहीतर असं होतं तुम्ही मला विचारता पैसे आले नाही ताई, काय करावं काय करावं, मी आपलं सांगते तुम्हाला हे काम करा ते काम करा ते काम करा, पण तुम्ही फक्त माझे व्हिडिओ पाहून निघून गेलात आणि काहीच नाही केलं तर पैसे येणार नाहीत. अजून याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही जेव्हा मला प्रश्न विचारता तेव्हाच मला तुमची अडचण समजते, त्यामुळे एकदा प्रश्न तुमचे काय आहेत ते विचारा. बाकी तर मी ह्या योजनेच्या अंतर्गत सविस्तर सर्व माहिती दिलेली आहे. आणि आता योजना कुठलीही तुम्ही योजना घ्या, राज्य सरकारची घ्या, केंद्र केंद्र सरकारची घ्या, तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत डायरेक्ट डीबीटीशीच पैसे येणार आहेत. आता म्हणजे डीबीटीशी अकाउंट लिंक असेल तर तुमच्या अकाउंटमध्येच ते पैसे येणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे बँकेत जाऊन, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि ते सगळं झालं असेल तर तुम्हाला ओ टी पी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे तहसील कार्यालयामध्ये जाऊन. एकदा तहसील कार्यालयामध्ये संबंधित विभागाला तुम्ही जाऊन भेट द्यायची आहे, त्या तिथे ते अधिकारी बसलेले आहेत तुमची मदत करण्यासाठी. तुम्हाला जर कोणी याच्यामध्ये मदत करत नसेल तर मला डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कमेंटद्वारे. स्थानिक लेवलला तुम्हाला जे काही मदत करायची असेल ती मी करणारच आहे. तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला माझा नंबर शेअर करते, तुम्ही मला कॉल करू शकता. त्यानंतर जर तुमचा ह्या योजनेच्या अंतर्गत खूप मेजर प्रॉब्लेम आहे तर मी स्थानिक लेवलला तुमच्या तिथं बोलते पण त्या अधिकाऱ्याशी, त्यामुळे तुम्ही मला कॉल करू शकता. तर ही जी माहिती मी सांगितलेली आहे खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला अवश्य विचारा. काही समजलं नसेल किंवा काही वेगळी अडचण असेल ह्या योजनेच्या अंतर्गत लाभ मिळत नाही, जे काही तुमचे प्रश्न असतील मला विचारा, मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये देणार आहे. तात्काळ जे मी सांगितलेलं आहे ते प्रोसेस करून घ्या, जेणेकरून जून महिन्याचा हप्ता जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला काहीही अडचण यायला नको या योजनेच्या अंतर्गत. तर ही सगळी महत्त्वाची माहिती आजची होती आपली संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत. तर नक्कीच तुम्हाला ही माझी माहिती समजली असेल. जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळतं. शेअर जरूर करा, जेणेकरून कोणाचेही प्रॉब्लेम असतील कुठलेही योजनेच्या अंतर्गत किंवा अन्य कुठले महिलांना प्रॉब्लेम असतील तर त्या माझ्यापर्यंत कनेक्ट होऊ शकतील. चला तर मग परत भेटूयात तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.